होय,
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला, बेताची तयारी चालली ही काय बेताची
हे काय बेताला फक्त काय घेऊन आल्यात पैसे पाणी देऊन दोन भाजीच्या पेंड्या, कोथमीर आणि अर्धा किलो वांगी आणि भल्या इतकाल्या लांबक्या शेंगा.
फुलवर. आता कसं होतं माहिती का भावानं बहिणो, म्हणलं आता दाजी दिसा 2-3 दिवसाला सारखा तालुक्याला जातोय ना, हा आणि
उड्या मारायला दाजी जातो तालुक्याला, मग उड्याच मारायला जाता नाही तर काय होताय.
उड्या मारायला जातोय का? आता तुम्ही सांगा भावानं बहिणो, आता हेच काय मसाल्याचं सामान कधी आणायला जातोय, कधी सांडग्याचं सामान आणायला जातोय, कधी चटण्याचं सामान आणायला जातोय, कधी काय दुसरंच काम आहे, कधी कुरिअर पोच करायला जातोय, पार्सल करायला जातोय. मग आता सांगा बरं, आता तुम्ही आता एवढ्यात किती चक्रा झाल्या तालुक्याला सांगा बरं तुम्ही आता.
बाताडा दाजी, बाताडा बाताडा दाजी बाताडा.
बाताडा दाजी, नामका दाजी, फलाना दाजी, हा काहीतरी उगा आपलं मोकार. ही अपूर्वा एक भाजी निसायन बरं
आणली किती तर परत
आहे का बघा बरं. कोथमीर एवढी चांगली आणून म्हणते बायको, म्हणते तर पार वाळून गेलेली आणली, वाळून गेलेली ती कोथमीर.
पिवळी आणली, पिवळी, वाळून गेलेलं नाही म्हणलं.
अरे तिथं कोथमीर नव्हती म्हणून मी आता आख्या मंडईत हिंडलो, आख्या मंडईत.
डोकं जरा जाग्यावर ठेवा ती, एवढं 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 बटाट्यावानी डोकं ते जाग्यावर ठेवा.
तू काय मला बोलून देणार आहे का तवा? होय बाबा, ही काय मला बोलून देणार आहे का तवा? अजिबात नाही. बाजी पलीकडे सर जरा, खाट पोरांना का काय बसायला बी तुला?
नाही सरणार मी. खाटखोराना का
एका कोपऱ्यावर बसलो हे बघा, पडायचं लक्ष नाही इकडे माग. मोठीच खाट बनवून घ्यावं लागेल.
हो बाता तेवढ्या हाना एक नंबर नाही आहे, बाकी तर दुसरं काय नाही.
तेवढं तर जमायला पाहिजे ना मग आता आणायला काय
बाताडा गडी, बाताडा गडीच नाव ठेवणार आहे मी तुमचं. नीट पेटव ग चूल भाजल.
फुगीर गडी होय,
बाताडा बाताडा.
नुसत्या हव्यात गोळ्या झाडणार गडी.
तो ती वांग घेऊन गेली बघ ती पांढरं भरीत करायला. ए इकडं आण कारवनाला, बघू भरीत परत करू वांगी लय आणल्यावर. तुझा बापा आलाय अर्धाच किलो वांगी घेऊन, आणि इकडे चल करू दे कालवण.
इकडे
वांगी नव्हती काट्याची बारी पैकी भावानं बहिण.
तरी ऐकलं.
मला आवडला तर दाजी घेतो, नाही तर मग नाही.
अपूर्वा शिवन्या
मग डोकं चालायची आता. मग जे आपल्याला कसं आहे तात्पुरतच घेतो निघतो मग.
गॅसवर करू ती चल.
आता काय सांगायची भावानं बहिण, पुरीला आता त्या पुरीला शिक्षणासाठी ते काय करायचं होतं प्रोग्राम का काय काय
मम्मी गॅसवर कालवण करायची.
आम्हाला नाही माहिती बघा तुमचं तुम्ही.
होय, काय साठी राहते, काय साठी लागत होती वय?
हा मम्मी ग्रामर.
दहावी शाळा कशाला शिकलाय तुम्ही? का शाळाच्या माग तबला वाजवत होता का काय जाऊन? हा तुम्हाला माहिती नाही कशाला काय म्हणतात कशाला काय नाही.
मम्मी
आणि म्हणे मी लय दहावी शिकलून मला इंग्लिश शिवाय जमत नाही.
मम्मी मम्मी मम्मी
आता तू काय मला बोलून देणार आहे का?
आणि मग खरं ती बोललं, खरं बोलती मी.
मम्मी
आता माझ्या पुढे शायनिंग हाणत होता की तुम्ही मला इंग्लिश शिवाय जमत नाही.
अय मम्मी
हा
गॅसवर कालवण करायची.
हाणल्या त्यावेळेस फुगिऱ्या भावा ना बहिण बायको
होय.
नाही ग, इथंच करायचंय.
पुढं जरा नवीन लग्न झालं ना, नवीन लग्न झालं दाजीचं, मग आता कोणी जरी असलं तरी जरा फुगीरपणामध्ये बोलणारच ना.
आपण म्हणते की का ह्याच्यावर गॅसवर करायची.
एवढ्यातच पर्यंत.
इमेज आपली म्हणलं नको कमी व्हायला. होय नव्हतं येत काय दाजीला, पण आता कसं आहे, आता हे गोष्टी कसं आहे बाबा ना तुमच्या पुढं नव्हत्या बाई कोणी बोलून दाखवाय पाहिजे. उगाच दाजीचे इज्जत लोक माणसं नाव ठेवते.
हा.
हा कळतच नाही अजिबात.
ए ग बसाव ग, कळतच नाही.
साधारण कदा बायकोच नाव घेतात लागलं, माझं कोणी नाव ये ना काय.
नाव मोठं लक्षण खोटं, तुमचं तशी गंमत झाली.
कोणी मला म्हणतं आयत्या वेळात ना बाबा, तर बघा आता ही काय मग.
आणि मग काय खोटं म्हणतात, खरंच म्हणतात ते. खरं बोलल्यावर राग येतो माणसाला, त्यातली गंमत आहे. ए आण ना ती वांग इकडं आण, चल कापू दे. अगं आण. लसूण लसूण अपूर्वा ती लसूण सोड बाई.
भाजी लय भारी आणली बरं का पण.
भाजी पण करायची का?
अरे उद्याच्या आपलं सोलून ठेवायची, निसून पाहिजे.
मम्मी तिथला लसूण दे ग. तुला काय ठेवायचं?
हा.
ते पिवळी गोणी नाही का पिलो ते ह्याच्यात पलीकडे हिकाड साईडला, त्याच्यात तांदूळ येतं.
मम्मी अहो तिथलं लसूण दे ना.
ते हिरव्या गोणीतलं नको घेऊ.
देव माझा विठू माऊली, देव माझा विठू माऊली.
अरे विठू सावळा असं म्हण.
हो हो हो, ही आहे ना जर्शी कोथमीर आणली हा तुम्ही.
आता ती मग ती काय ते मला, अरे ही कोथमीर आहे ना नव्हतीच तिथं, मग ही मागून आलत एक बाबा म्हणून मग ही परत मी गावरान आणली.
हो, ही जर्शी कोथमीर आहे. हो, ही जर्शी कोथमीर.
पण आता जरा चला जाऊन द्या म्हणलं कसं आहे, कोथमीर मला दिसाना म्हणून नाही म्हणून ती कोथमीर घेतली होती मी एक. लई सांगावं लागतंय काय बाबा ना तोंड डोकायची काय म्हणतो. प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन द्यावं लागत.
काय सोल्युशन दिलं बरं तुम्ही मला?
ती कोथमीर अशीच आणली, पिवळीच आणली,
माझ्या जीवनात तर तुमचं सोल्युशन घेऊन तर नाही, माझ्या जीवनात तर काय तुमचं सोल्युशन घेऊन तर मी काय जीवनात काय केलंच नाही. हा?
बाजार एवढाच आणला आणि चारच भाजी आणली आणि घेऊन पळाला.
मग आता पैसे टचून घेऊन जाताय आणि चार दोन पेंड्या दोन कोथमिरीच्या पेंड्या हलवत घेऊन येताय म्हणल्यावर काय म्हणायचं?
पैसे टचून सांगताय सांगताय बी मला या ना ती आणा अमका आणा.
काय आणलं बरं आम्हाला? काय घेऊन येता तुम्ही? उगाच डोकं खाताय.
अरे त्या पोरीला दोन वाया आणल्या मोठाल्या कलरची. हा इथं नाही, तिथं आतमध्ये किचन मध्ये नाही होय, तिथं खाली.
पिया सरळ बासमती होत ती बघ.
थांबा गाड्या भावानं बनवून 2च मिनिटं त्या पुरीला मी ना तांदूळ दाखवून आलो.
घी बासमती नीट कर आणि धुवून टाक. गावानं तिला तांदूळ कवर बसायची उडा.
आज समोरच आहे तिथं पायापाशी तिच्या तांदूळ आणि गावानं म्हणजे काय आता काय.
पेटवली का बारकीने चूल? जेवायला 12 वाजणार आहे ते आता.
मग लवकरच करायचं ना तुम्ही.
हो.
काय वाजत आहे रे?
भजन चाललंय.
ही नाही रे, थोडं उलट पलीकडे सरले तर बरं होईल.
अव एकराचा तिकडं जागा आहे, तुम्ही माझ्याच पशी काय उड्या मारत बसलाव? कुठं बी पलीकड सरकायची बरं, पडावं काय तर तुमच्या मनाने.
ती पोरगी काय तिथं मशीन दाबी ती काय पिलू कशाचा आवाज जरा कोको. ती मशीन लय सारखं दाबू नको ती.
मशीन दाबती.
नाही का
कमल मशीन दाबते घेण्या देण्याची.
मशीन कुठे दाब?
ती बंद कर मशीन बंद कर, त्याची कॉईल जळती मग ती.
अगं पोरे तू काय मशीन काय दाबत बसली ती?
तांदूळ मोजीत बसली का काय?
झाड आलं.
काय झालं? परत आण ग शिवण एक.
जाई.
मशीन झाली.
ए परत आण ना एक, चल कोथमीर कापायला.
भाजी नीट करू लागतं ना.
बारकी का मोठी?
करा, माझ्याशिवाय कोणतंच काम व्हायना तुमचं. ए आण परत, आण परत.
बारकी.
मीच पाहिजे प्रत्येक कामाला. कोणतं बाहेर जरी कुठं त्या तालुक्याला काय काम करायचं म्हणलं तरी मीच पाहिजे, आणि घरी बी काय काम करायचं म्हणलं तरी मीच पाहिजे. जे आपण हातात घेतलंय ना काम ते स्वतःने केलं पाहिजे.
मम्मी कोणची आणू?
औ परत परत
भाजी नीट करायचं.
बारकी का मोठी? ए
सुटसुटीत खाऊ वाटतंय, मग नीट करायलाच काय घेऊ येतंय
ए
काय म्हणते ती पोरगी?
हा?
मोठी आणि मोठी मोठी का मोठी? मोठी.
अगं कसली बी आण, एवढी आण, आण पटकीनं चल. कालवण टाकायचंय मला पटकीने.
आता काय आणले तुम्ही?
तांदूळ चाळणीनं चाळ त्याला आधी.
तांदूळ म्हणलं काय
थांबा मम्मी, मी पण तुला करू लाग.
काय नको करू लागू मला.
शिवन्या आपलं इथं ये बस, आपलं ही निसू लाग मला. काय त्या मम्मीच्या नादी लागायची कसं आहे
हांडा भरावा लागल पाण्याचा.
बरं आता तेवढा हांडा
नाही तुम्ही भरा,
आहे का?
माझं एक तर
भाजी नीट करायची म्हणते, हांडा बी बरा म्हणते,
मग काय तुम्हाला अखेरात नाही भाजी नीट आहे, नीट करायचं जाणार
परत ते सांडगं बी करायचं, रातभर जागायचं, झोपलं बी नाही.
नाही. सांडगं नाही करायचं आज, सुट्टी द्यायची सांडग्याला. रोजच मी बी नाही करायला, मी लागली माझी पिकळून गेली तुमचा परपंच करता करता. माझ्या बी जीवाला आनंद घेऊ वाटतोय, इकडं तिकडं फिरू वाटतंय. देणार आहे सोडून तुम्हाला, इथं जाणार आहे 4-8 दिवस कुठेतरी. काय म्हणायचं भाऊ?
आमच्या बी जीवाला वाटतंय जरा कसं आहे ह्याच्यातून जरा मग काय आनंद घ्यावा जरा काय.
काय नाही तुमच्या जीवाला वाटत. हा आनंद घेऊ वाटत.
आम्ही बी पिकळून गेलो 8 दिवस 15 दिवस.
हा
अशी हो माझा जीव नाही होय बाबा ना पण मला बी वाटतंय जरा आमचे 4-5 दिवस जरा या दिवस खाटव इथं झोपावा.
हो दे ना हांडा भरून. अयो हांडा भरून दे. हा ना हांडा भरून चला करू द्या काल.
तेच बाहेरचा भरायचा का हांडा?
हा
थांबा 2 मिनिटं बाबा ना बहिण, हांडा भरून देतो आता या बायकोला आधी पहिलं. पिलू आपो तिथं बसतो पर्यंत बस भाजी नीट कर. त्यात गावात फिरत बघा काही बघा, नाही तर तशाच तोडून टाकतात.
आता गावात खायचं का?
मन माझ गेलंय आनंदून, मन माझ माझा भीमराज पाहून.
इकडे.
हं?
अजून काय पाहिजे बाबा? काय पाहिजे अजून?
अय्यो, काय नाही. लोक झोपली. ते लाकड लाकड आणावं लागते लागू ते ह्याच्यात.
आणि इकडे स्वयंपाक चालू आहे. काय नाही, ही सरपण होय.
हा बघू.
बस एवढं.
ते काय ठेवलंय व दे ना तिकडं टाकून.
अरे ते बी याचं चटणीचं ते नीट करायचंय परत, त्याच्यामुळे ठेवलं ते.
आणि त्याच्यात मुंग्या किती झाल्या त्या ह्याच्यात.
हा हा, होऊन दे. भात करायचा का? वा वा वा, वांग्याचं कालवण आणि भात.
हो, ते पुरीच्या हाताला वरच ते किचन वट्यावरलं ही यायचं नाही शेंगदाणा, ती भरणी शेंगदाण्याची भरणी द्यावं त्यांना काढून जा.
काय
ती भाजून लसूण आणि शेंगदाणा बारीक करून आण म्हणा.
आता आपल्याला सोडावं लागेल समजा.
ती म्हणत नाही, म्हणत नाही.
हा.
नको.